चौदा वर्षीय विद्यार्थ्याने लिहिलेल्या पुस्तकाचा दिल्ली येथे होणाऱ्या जागतिक पुस्तक मेळाव्यात समावेश. बुलढाण्यात नवव्या वर्गात शिकणाऱ्या चौदा वर्षीय प्रज्वल पाटील यांनी स्वतःचे पुस्तक लिहून ते प्रकाशित केले आणि या पुस्तकाचा दिल्ली येथे भारत सरकार आयोजित एक फेब्रुवारीपासून होणाऱ्या जागतिक पुस्तक मेळाव्यात समावेश करण्यात आला आहे. चिखली शहरात राहणाऱ्या चौदा वर्षीय प्रज्वल प्रकाश पाटील याला पहिल्यापासूनच पुस्तक वाचण्याची सवय असल्याने त्याने आपल्या शालेय अभ्यासक्रमासोबतच विविध धर्मग्रंथ, कादंबऱ्या, ऐतिहासिक आणि इतर पुस्तकांचे वाचन केले. त्यानंतर त्याला लिहिण्याचीही आवड निर्माण झाली आणि त्याने व्हिक्टरीज हिडन डिफीट अर्थात विजयात दडलेला पराभव हे पुस्तक लिहून प्रकाशित केले. एक फेब्रुवारीपासून भारत मंडपम, दिल्ली येथे भारत सरकारद्वारा आयोजित जागतिक पुस्तक मेळाव्यात प्रज्वलच्या पुस्तकाचा समावेश करण्यात आला आहे.
काय तुझं नाव आहे, तू किती वर्गात शिकतो आणि तू एक पुस्तक लिहिल्याची माहिती आहे, कुठल्या भाषेतलं हे पुस्तक आहे, काय याचं शीर्षक आहे?
अ, मी प्रज्वल प्रकाश पाटील, वर्ग नववीस अ, नववीमध्ये शिकतो आहे. तर अ, या मी आता नुकतंच लिहिलेलं पुस्तक आहे विक्टरीज हिडन डिफीट. हे पुस्तक मी इंग्रजी भाषेत लिहिलेलं आहे. याच्या शीर्षकाचा मराठीत अर्थ असा होतो की विजयात दडलेला पराभव. आणि या पुस्तकाचा सारांश जर सांगण्यात जर सांगायचा जर झाला तर हे एका अशा व्यक्तीबद्दल अ, लिहिलेलं आहे जो त्याच्या अहंकारामुळे पराभव अ, पराभव त्याला भेटलेला आहे.
या पुस्तकाला आता दिल्ली या ठिकाणच्या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात येणार असल्याची माहिती आहे. अ, कुठलं हे प्रदर्शन आहे, कुठल्या संस्थेमार्फत आयोजित करण्यात आलं, याची प्रक्रिया कशी पार पडली?
तर अ, हे जे प्रोग्राम होणार आहे आता अ, हे दिल्लीच्या भारत मंडपममध्ये होणार आहे आणि याचा हे Government of India National Book Trust यांच्याकडून अ, आयोजित केल्या जात आहे. याच्याबद्दल अ, याची प्रक्रिया अशी होती की सर्वात पहिले मला लिटरेचर टाइम्स यांनी माझ्या स माझ्याकडे संवाद साधला आणि माझ्याकडून अ, पुस्तक प्रदर्शनीमध्ये होणारे जे पुस्तक आहेत ते त्यांनी माझ्याकडून मागवले आणि तिकडं आता ते प्रदर्शित होणार आहेत एक फेब्रुवारीला.